बांग्लादेशमध्ये हिंदू, बौद्ध, जैन आणि शीख धर्मियांवरती झालेल्या अमानुष अत्याचाराचा जाहीर निषेध करण्यात आलेला आहे. साक्री तालुक्यातील पिंपळनेर येथे सकल हिंदू बांधवांकडून पिंपळनेर शहर बंदची हाक देण्यात आली आहे आणि तसंच मोठ्या संख्येने हिंदू बांधवांनी भव्य असा मोर्चा देखील काढलाय. या मोर्चात कुठलाही अनुचित प्रकार घडू नये यासाठी पोलीस प्रशासनाकडून मोठी खबरदारी घेतली गेली आहे. बांग्लादेशात हिंदू, बौद्ध, जैन आणि शीख धर्मियांवरती अमानुष अत्याचार होतानाच दिसून आलाय. तिथल्या हिंदू महिलांवर बलात्कार करून त्यांची विकृतपणे हत्या देखील करण्यात आली आहे. धार्मिक स्थळं, मंदिरं, बौद्ध विहार सोडण्यात आलेले आहे. बांग्लादेशात हुकुमशाही आणि दडपशाही सुरू असून लोकशाहीची क्रूर चेष्टा देखील करण्यात आली आहे. या अन्याय व अत्याचाराविरोधात केंद्र सरकारने बांग्लादेश सरकारवरती दबाव टाकून ताबडतोब कडक कारवाई करून तिथल्या हिंदूंना सुरक्षित करावे आणि तेथील हिंदू, बौद्ध, शीख, जैन धर्मियांना सी ए ए कायद्याअंतर्गत भारतात सामावून घ्यावे. भविष्यात भारताची अंतर्गत सुरक्षेसाठी कठोरपणे एन आर सी नियमाची अंमलबजावणी करण्याची देखील मागणी केली आहे. आमच्या या भावना केंद्र सरकारला प्रशासनाने गांभीर्याने पोहोचवाव्यात ही मागणी करत पिंपळनेर येथील सकल हिंदू बांधवांकडून मोर्चा काढण्यात आलेला आहे. या मोर्चाच्या माध्यमातून निषेध नोंदवण्यात आला आहे. तसंच याच मोर्चातील तरुणांनी अप्पर तहसीलदार व पिंपळनेर पोलीस ठाण्याचे ए पी आय यांना निवेदन केले आहे.
एकोणीसशे सत्तेचाळीसच्या आधी द्विराष्ट्राच्या जी काही संकल्पना मांडली गेली आणि त्याच्यातही भौगोलिकदृष्ट्या, आर्थिकदृष्ट्या, लोकसंख्येच्या दृष्टीने एक विचित्र अशा पद्धतीची फाळणी या देशाची केली गेली आणि त्याच्यामुळे ईस्ट पाकिस्तान आणि वेस्ट पाकिस्तान राहिला. हे कुठून सुरू झालं तर याच्यामध्ये सर्वात पहिला घाला जो होता तो बांगला बांगला भाषा बोलणाऱ्या लोकांच्या संस्कृतीवरचा घाला होता.
आधी एकोणीसशे पाच ला सर्वात पहिले जे आंदोलन, जी फाळणी, जे काही सुरू झालं त्याच्यात सर्वात पहिले विषय होता की उर्दू लादले जायची सुरुवात झाली होती आणि बांगला ही इथली स्थानिक भाषा नाही. अंतर्गत वाद वाटत असला तरी खरं याला शंभर वर्षांच्या किंवा एकशे वीस वर्षांच्या इतिहासाकडे आपल्याला बघायला लागेल आणि ते ज्यावेळेस आपण बघू त्याच वेळेस आपल्याला लक्षात येईल की आपणही त्याच दिशेने मार्गक्रमण करत आहोत का. एकोणीसशे सत्तेचाळीस ला देशाला स्वातंत्र्य मिळालं, पण त्याच्याही आधी एकोणीसशे पाच ला बंगभंग चळवळ सुरू झाली आणि बांगलादेशचं विभाग, ईस्ट बंगाल म्हणजे आत्ताचा बांगलादेश आणि वेस्ट बंगाल म्हणजे आत्ताचा पाकिस्तान. आता हे जेवढे सेक्युलरवादी खरं तर ओरडतायत, बांगलादेशातलं सेक्युलर सरकार तोडलं गेलेलं आहे, मग यांच्यातला सेक्युलरवाद सोयीसोयीने का जागा होतो? शेख हसीना ज्या गेले पंधरा वर्ष सत्तेवर होतात त्यांच्या काळामध्ये भारत आणि बांगलादेशचे अतिशय चांगले संबंध झाले. अनेक सत्तर सत्तर वर्ष जे प्रश्न प्रलंबित होते दोघही देशांमधले ते सुरळीत झाले. अगदी आपण एकमेकांचे पोर्ट वापरतोय, बंगालची खाडी असेल, हिंद महासागर असेल, आपल्यातला व्यापार असेल, आपल्यातली सांस्कृतिक देवाणघेवाण असेल, हे सगळं अतिशय चांगलं चालू होतं आणि त्याच्यामुळे हे अनेक नतद्रष्टांना डोळ्यात खुपायला लागलं. आणि मग जमात नावाची जी संघटना आहे, जमात इस्लामी, जी कट्टर इस्लामवाद्यांचं नेतृत्व करते, या संघटनेच्या मदतीनं तिथं हे सगळं जे काही आत्ताचं नाट्य आहे हे सगळं सुरू आहे. आणि याचा जर आपण खोलात जाऊन विचार केला तर हे केवळ बांगलादेशमधलं सत्ता परिवर्तन नाहीये, तर हे भारताला सुद्धा एकटं पाडण्याचं राजकारण आहे.
आज दिनांक सतरा ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी सकल हिंदू समाज पिंपळनेर यांनी साधारण साडेनऊच्या दरम्यान एक रॅली काढली व पिंपळनेर शहर व आजूबाजूचं पूर्ण गावे खेडे हे बंद करण्याचं आवाहन केलं. त्यानुसार सदरची रॅली निघून साडेदहा वाजता गांधी चौक येथे ती शांततेत पार पडलेली आहे. गांधी चौक येथे साधारण पाच हजार ते साडेपाच हजार नागरिकांनी याबाबत त्यांचे मागण्यांबाबत निवेदन दिलेलं आहे. सदरच्या रॅलीदरम्यान कुठलाही कायदा व सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण झालेला नाही. पूर्ण रॅली ही शांततेत पार पडलेली आहे आणि दिवसभर अशीच शांतता टिकून राहील याबाबत त्यांनी खात्री दिलेली आहे.
बांगलादेशात झालेल्या घटनेचा निषेधार्थ आज धुळे जिल्हा बंदची हाक देण्यात आली आहे. आणि आपण बघू शकता, मी पिंपळनेरमध्ये आहे आणि पिंपळनेरमध्ये सकल हिंदू बांधवांकडून बंदची हाक देण्यात आली. या ठिकाणी सकल हिंदू बांधवांनी सकाळी नऊ वाजेला मोर्चा काढला आणि गांधी चौकात सभा देखील घेण्यात आली. या ठिकाणी मोठ्या प्रमाणावर हिंदू बांधवांनी निषेध केला. या ठिकाणी जर बघितलं तर पोलीस फाटा देखील मोठ्या प्रमाणावर तैनात होता. या ठिकाणी शांततापूर्वक या ठिकाणी मोर्चा निघाल्याचं चित्र आपल्याला बघावयास मिळालंय. उमाकांत अहिरराव, आजचा महाराष्ट्र न्यूज, पिंपळनेर.